आजची वात्रटिका आहे नुकसानीचा_पंचनामा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 24 सप्टेंबर 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. पुढचं आणि तिसरं कडवं. वैरीण झालेली नदीच, वैरीण दुश्मन, वैरीण झालेली नदीच आता डोळ्यामध्ये दाटू लागली. वैरीण झालेली नदीच आता डोळ्यामध्ये दाटू लागली आणि एरे एरे पावसा म्हणायचीही पोरासोरांना भीती वाटू लागली. एरे एरे पावसा म्हणायचीही पोरासोरांना भीती वाटू लागली. पोरासोरांना भीती वाटू लागली. वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा लक्षपूर्वक. वैरीण झालेली नदी आता डोळ्यामध्ये दाटू लागली आणि एरे एरे पावसा म्हणायचीही पोरासोरांना भीती वाटू लागली. एरे एरे पावसा म्हणायचीही पोरासोरांना भीती वाटू लागली.